विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या घटकासह बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक 16, ज्याच्यामध्ये आपण संख्याचे समसंबंध अर्थात numberanalogy या घटकावरील काही प्रश्न पाहिले होते. त्या प्रश्नाचा आपण आता स्पष्टीकरणासह उत्तरे शोधणार आहोत. पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, 841 या संख्येचा या 29शी जो संबंध आहे, 841 आणि 29 यांच्यामधला हा संबंध या दोन टिंबांनी दाखवला आहे. त्याच पद्धतीचा संबंध या चार टिंबांनी असं सांगितलं की 289चा कोणत्या संख्येशी असेल. आता 841 आणि 29 यांच्यामध्ये कोणता संबंध आहे हे जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला वर्गात सांगितल्याप्रमाणे 30 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग आणि किमान 10 पर्यंतच्या संख्यांचे घन पाठ असायला पाहिजे. मग जर पाठ असतील तर आपल्याला असं लक्षात येईल की हा 841 हा 29चा वर्ग आहे, म्हणजे 841 बरोबर 29चा वर्ग आहे. म्हणजे या 289चं वर्गमूळ आपल्याला बघा, 289 ही सुद्धा पूर्ण वर्गसंख्या आहे आणि 289चं वर्गमूळ हे 17 आहे, म्हणजेच 289 हे 17ची वर्गसंख्या आहे. त्यामुळं आपला पर्याय क्रमांक 4 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. आपण दुसरा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बुद्धिमापन चाचणी क्रमांक 16 मधील जी की संख्यांच्या समसंबंधावर किंवा सहसंबंधावर numberanalogyवर आधारित होती, त्यातला दुसरा प्रश्न असा आहे, 3 या संख्येचा 27 या संख्येशी जो संबंध आहे तोच संबंध 5 या संख्येचा कोणत्या संख्येशी असेल. आपल्याला 3 आणि 27 मध्ये संबंध जोडला तर आपल्याला लक्षात येईल की बाबा 3ला 9 न गुणल्यानंतर 27 येते. मग आपण 5ला पण 9 न गुणून बघू, 5ला 9 न गुणल्या तर 45 येते, पण 45 आपल्याकडे पर्याय नाही. मग इथं आपल्या असं लक्षात येईल 3ला 9 न गुणलंय, परंतु गुणलेली संख्या जी आहे ती म्हणजेच 3चा वर्ग आहे, म्हणजे 5ला सुद्धा आपल्याला 5चा वर्ग 25 न गुणावं लागेल आणि 5चा वर्ग आणि 25, 5चा वर्ग 25 आणि 5 यांचा गुणाकार जर केला तर तो 125 येतो. किंवा दुसऱ्या शब्दात आपण हे असं म्हणू शकतो, इथं 3चा संबंध 27शी दिला आहे. 27 म्हणजेच 3चा घन आहे. त्याचबरोबर मग 5च्या पुढे 5चा घन येणार आणि 5चा घन आहे 125 आणि 125 आपला पर्याय क्रमांक 2 आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. चला पुढचा तिसरा प्रश्न बघूया. आपला तिसरा प्रश्न संख्यांचे समसंबंध किंवा numberanalogy बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक 16 मधला तिसरा प्रश्न असा आहे, 8चा 20शी जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 14चा कशाशी असेल? आता 8चा संबंध 20शी जोडताना आपल्या असं लक्षात येईल की 8ची दुप्पट म्हणजेच 8 गुणिले 2 केलं आपण 16 आलं आणि 8ची निमपट म्हणजे 8 गुणिले 1/2 केलं तर 4 आलं आणि या दोन्हीची जर बेरीज केली तर ती 20 येते. त्याच पद्धतीनं आपल्याला 14ची दुप्पट म्हणजे 14 गुणिले 2 करावं लागेल, 28 आलं आणि 14 गुणिले 1/2 म्हणजे 14ची निमपट ती आली 7 आणि 28 आणि 7 यांची जर बेरीज केली तर बेरीज येते 35. 35 हा आपल्याला पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1. आपण आणखीन वेगळ्या पद्धतीने या दोन्हीमध्ये संबंध लावू शकतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर 8 आणि 20 ह्या 4च्या पाड्यातील संख्या आहेत. 8 4च्या पाड्यात 2 नंबरला आहे आणि 20 हे 4च्या पाड्यात 5 नंबरला आहे. मग आपल्याला आता हा संबंध जोडावा लागेल की बाबा 14 हे कशाच्या पाड्यात 2 नंबरला आहे? 14 हे 7च्या पाड्यात 2 नंबरला आहे आणि मग 7च्याच पाड्यातली 5 नंबरची संख्या कोणती आहे तर ते आहे 35. 7च्या पाड्यातली 2 नंबरची संख्या 14, 7च्या पाड्यातली 5 नंबरची संख्या 35, 4च्या पाड्यातली 2 नंबरची संख्या 8, 4च्या पाड्यातली 5 नंबरची संख्या 20. या पद्धतीने सुद्धा आपण आपल्या या प्रश्नाचं उत्तर 35 आहे असं म्हणू शकतो. आपण पुढचा चौथा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला चौथा प्रश्न असा आहे, 10चा संबंध 99शी जो आहे त्याच प्रकारचा संबंध 9चा कशाशी असेल? प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल? 49, 69, 80, 79 हे आपल्याला शोधायचं आहे. आपल्या पटकन लक्षात आलं असेल, जर आपल्याला वर्गसंख्या पाठ असतील तर आपलं असं पटकन लक्षात आलं असतं की बाबा 10चा वर्ग 100 आहे आणि त्यातून वजा 1 केलं की 99 मिळते. त्याच पद्धतीनं 9चा वर्ग 81 आहे आणि त्यातून पण एक वजा केलं तर आपल्याला 80 मिळते. मग 80 पर्याय आहे का आपल्याकडं? तर पर्याय क्रमांक 2 आहे. या दोन्हीमधला संबंध आणखीन एका पद्धतीने आपण लावू शकतो, ती पण पद्धत समजून घेऊया. 10चा संबंध 99 आहे, 9चा संबंध कशाने येईल? आता 10 आणि 10 पेक्षा 1 न छोटी संख्या 9 या दोन्हीचा गुणाकार केला आला तो 90 आणि ज्या संख्येनं गुणलंय ती संख्या त्याच्यामध्ये परत अधिक केली. त्याच पद्धतीनं बघा 9ला 9 पेक्षा इथं 10ला त्याच्यापेक्षा 1 न छोटी असणाऱ्या संख्येनं गुणलंय म्हणजे 9ला त्याच्यापेक्षा छोटी असणाऱ्या संख्या 1 न छोटी, छोटी म्हणजे कोणती पण छोटी नाही, 1 न छोटी, कारण 10 पेक्षा 1 न छोटी 9 आहे, 9 पेक्षा 8, 1 न छोटी असणारी 8 संख्या आहे. या दोन्हीचा गुणाकार किती आला? 72. आणि मग याच्यामध्ये काय मिसळावं लागेल बघा, इथं काय मिसळलं होतं, ज्यानं गुणलं होतं तेच 72 मध्ये पण 8 मिसळलं तर आपलं उत्तर मिळतंय 80. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हा दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपण संबंध जोडून उत्तर म्हणून काढू शकतो. पुढचा पाचवा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा म्हणजेच पाचवा प्रश्न असा आहे, 763 या संख्येचा 856 या संख्येशी जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 637चा दिलेल्या चार पर्यायापैकी कोणत्या संख्येशी आहे हे आपल्याला शोधायचं आहे. त्यासाठी आपल्याला या दोन्हीतला संबंध आधी शोधावा लागेल आणि मग त्या संबंधानुसार आपल्याला तिसऱ्याचा चौथ्याशी संबंध जोडता येईल. निश्चितपणे इथं वर्गसंख्या नाही, घनसंख्या नाही, परंतु संख्या तर वाढलेली आहे. मग आपण असं करूया, सुरुवात या दोन संख्यामधला फरक काढूया किंवा त्यांची वजाबाकी करूया. बघा, 856 वजा 763, एकक स्थानच्या 6 मधून 3 गेले, 3 उरले. 5 मधून 6 जात नाहीत म्हणून हातच्या 1 घेतला, 15 मधून 6 गेले, 9 उरले, हातच्या परत दिला, 8 मधून 8 गेले, 93 उरले. या दोन्हीमध्ये 93चा फरक आहे. कुठं? 763 आणि 856 या दोन्हीमध्ये 93चा फरक आहे. जर या 637 पेक्षा 93 मोठी संख्या आपल्या पर्यायात दिली असेल तर आपलं उत्तर तेच असणार आहे. आपण बघूया आहे का. 693 637 मध्ये आपल्याला 93 मिसळायचं आहे किंवा अधिक करायचं आहे. 693 सॉरी 637 काय आहे, 37 अधिक 93 एकक संख्या 7ची आणि 3ची बेरीज केली, 0 आलं म्हणजे 10 आलं, हातच्या 1 गेला, 9 1 10, 10 3 13, हातच्या 1 गेला, 6 1 7, 730 बेरीज आली. आणि मग 730 आपल्याकडे पर्याय आहे. हे सोडवत असताना आत्ता तुमच्याबरोबर मी हे सोडवून दाखवत असताना मला एक आणखीन एका प्रकारे संबंध जोडता येतो हे लक्षात आलं. बघूया त्या पण पद्धतीने आपण संबंध जोडून उत्तर काय येतं. पहिल्या दोन संख्येमध्ये आपण संबंध जोडताना आपल्या लक्षात येईल 7 आणि 8 दोन्ही ठिकाणची आपण पहिली संख्या घेतली, 1 न वाढले, आपण लिहून काढूया, 1 न वाढले. दुसऱ्या संख्येचा संबंध बघूया, 6 आणि 5, 1 न कमी झाले. तिसऱ्या संख्येतला संबंध बघूया, 3 न कमी झाले. याच पद्धतीने आपण यांना जर क्रम लावले, 6 मध्ये 1 न वाढलं तर 7 येणार आहे, 3 पेक्षा 1 न कमी म्हणजे 2 येणार आहे. परंतु या 7 पेक्षा इथं वाढलेलं आहे, सॉरी इथं मी वजाबाकी केलं, 3चं 6 झालं म्हणजे अधिक झालं होतं, इथं सुद्धा अधिक 3 करावं लागणार आपल्याला. जर 7 मध्ये अधिक 3 केलं तर 10 येतं, त्या 10 मधला आपण 0 शेवटी घेतला आणि हातचा पुढे गेला तर दशकस्थानचा अंक आपला 3 होणार आहे. म्हणजेच उत्तर आपलं याही पद्धतीनं 730 येतंय. तुम्हाला समजलं का बघा, परत एकदा आपण बघूया. इथला फरक कसा आहे, अधिक 1 वजा 1 अधिक 3, त्या पद्धतीने आपण करत गेलो. आपल्याला संख्या मिळाली पहिल्या दोनची 72, परंतु तिसरा अंकाचं उत्तर आपलं 2 अंकी आलं. 2 अंकी आल्यामुळं आपण एकस्थानचा अंक काय पुढे ठेवला आणि दशकस्थानचा अंक हातचा म्हणून गेला. पहिला आपला दशकस्थानचा अंक होता 2 आणि हातचा आलेला 1, असं दशकस्थानी आपल्याला 3 होणार आहे. एकस्थानचं 0, दशकस्थानचं 3 आणि शतकस्थानचं 7, याप्रमाणे 730 ही संख्या याही पद्धतीने आपल्याला मिळते. पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपण सहावा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा सहावा प्रश्न असा आहे, 37 या संख्येचा 23 या संख्येशी जो संबंध आहे तोच संबंध 19 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या निवडण्यासाठी आपल्याला 4 पर्याय दिलेत, 9, 5, 6, 8. आता आपल्याला या प्रश्नाचं उत्तर शोधताना प्रथम दर्शनी मला पटकन लक्षात काय आलं आणि मग मी कसा संबंध जोडलाय ते बघूया. 37 ही एक मूळ संख्या आहे, 23 ही सुद्धा एक मूळ संख्या आहे.
19 ही सुद्धा एक मूळ संख्या आहे. दिलेल्या पर्यायामध्ये संयुक्त संख्या आहे, संयुक्त संख्या आहे, संयुक्त संख्या आहे. एकमेव संख्या अशी आहे की जी मूळ आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर 5 पर्याय क्रमांक 2 असणार आहे. आणखीन दुसऱ्या पद्धतीने इथं आपण उत्तर संबंध जोडून उत्तर पर्याय क्रमांक 2 इथपर्यंत पोहोचू शकतो. पहिल्या आणि दुसऱ्या संख्येमध्ये जो संबंध आहे तोच संबंध आपल्याला तिसऱ्या आणि चौथ्या संख्येमध्ये जोडायचा आहे. बघा, 37 वजा 23 जर केलं या दोन्हीतला फरक मिळेल आपल्याला, कारण ही संख्या छोटी झाली आहे. छोटी झाली आहे म्हटल्यानंतर फरक काढायचा आणि फरक काढण्यासाठी आपण वजाबाकी केली तर 14, म्हणजे 19 पेक्षा पुढची संख्या सुद्धा 14 छोटी आहे असं जर म्हणलं तर 19 वजा आपल्याला 14 करावं लागेल आणि 19 वजा जर 14 केलं तर आपलं उत्तर 5च मिळते. म्हणजे आपण आत्ता जे उत्तर काढलं होतं ते 5 त्या पद्धतीनेही 5 आलं होतं आणि ह्याही पद्धतीने 5 येत आहे. आपलं उत्तर अधिक भक्कमपणे आपण सांगू शकतो, ठामपणे सांगू शकतो की पर्याय क्रमांक 2 हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. चला पुढचा सातवा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, सातवा प्रश्न आपल्यासमोर असा आहे, 3चा 243 या संख्येशी जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 5 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागच्या संख्येशी आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येत शोधण्यासाठी आपल्याला 4 पर्याय दिलेत, 405, 465, 3125, 546. आपण फरक काढून बघितला तर फरक वाढलेली संख्या जी आहे ती कितीची वाढ होते बघा. 243 मधून 3 वजा केले, उत्तर आलं 240. तसं 240 न मोठी 5 पेक्षा संख्या म्हणजेच 245, परंतु 245 आपल्याला पर्यायामध्ये दिसत नाही. म्हणजे आपण हा फरक काढण्याचा जो निकष लावला होता, तर्क लावला होता, तो पूर्णपणे चुकीचा आहे. तो आपल्याला पहिल्यांदा कॅन्सल करून किंवा रद्द करून दुसरा एक निकष जोडावा लागेल. आपण 243ला 3 भागून बघूया. 243ला जर आपण 3 भागलं तर 3 1 3, 3 8 24 आणि 3 1 3 81 येते. मग आपल्या असं लक्षात येईल 3ला 3चा वर्ग करून, 3चा वर्ग किती? 9, आणि 9चा वर्ग पुन्हा 81, या 81 न गुणलाय. म्हणजे 3चा वर्ग पहिल्यांदा केलाय आणि त्या वर्गाचा वर्ग 81, या 81 न 3ला गुणलेलं आहे. परत एकदा समजून घ्या. भागाकार केल्यानंतर आपल्याला भागाकार मिळाला 81. हा 81 म्हणजे 9चा वर्ग आहे हे तर आपल्याला माहित आहे, परंतु हा 9 सुद्धा काय आहे? 3चा वर्ग आहे. 3चा वर्ग काय आहे? 9. आधी ह्या 3चा वर्ग केलाय म्हणजे 9 मिळाला आणि त्या 9चा वर्ग केलाय तो 81 आलाय आणि 81 जर 3ला गुणलं तर 243 मिळतंय. म्हणजे या संख्येचा, छोट्या संख्येचा पहिल्यांदा वर्ग केला, वर्गाच्या वर्गाला, वर्गाचा जो वर्ग होईल तो घेतला आणि त्यानं पुन्हा मूळच्या 3ला गुणलंय. त्या पद्धतीनं आपण बघूया आता 5चा वर्ग किती होईल पहिल्यांदा सांगा. 5चा वर्ग किती? 25. आणि ह्या 25चा वर्ग केलाय पुन्हा, 25 वर्ग किती? 625. आता या 625ला कशाने गुणायचं? इथं काय केलंय बघा, 81 आलं होतं ते 81 ने 3ला गुण होतं, म्हणजे 685ला 5 न गुणावं लागेल. सॉरी 625, 85 नाही, 625ला जर आपण 5 न गुणलं तर गुणाकार काय येतोय बघा. 625 गुणले 5 जर केलं तर 5 5 25, एकस्थानी राहिले 5, हातचे गेले 2, 5 दुने 10, हातचे गेले 2 12, परत हातचे गेले 1, 6 पंचे 30 आणि 1 31, 3125, पर्याय क्रमांक 2. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर येतं. किंवा आणखीन वेगळ्या पद्धतीने थोडासा विचार करून बघू. 3चा वर्ग 9 आणि 3चा घन 27, या दोन्हीचा गुणाकार करू आपण. 3चा वर्ग आणि 3चा घन या दोन्हीचा गुणाकार करू तर तो गुणाकार येतोय 243. म्हणजे आपल्याला 5चा वर्ग 25 आणि 5चा घन 125 यांचा गुणाकार करावा लागेल. 25 न जर 25ला गुणलं तर 25 5 125, हातचे गेले 12, 25 दुने 50, 50 आणि 12 62, हातचे गेले 6, 25 1 25, 25 आणि 6 31. अशाही पद्धतीने 3125 उत्तर येते.
फक्त आपली निरीक्षण शक्ती आणि गणितातल्या मूलभूत क्रिया, गुणाकार, वजाबाकी, भागाकार, वर्गसंख्या, घनसंख्या या आणि त्यांचे गुणाकार आपल्याला करता आले पाहिजे. जितक्या अचूकतेनं आणि गतीनं आपण ते करू तितकं परीक्षेत आपलं वेळेचं व्यवस्थापन होणार आहे. पुढचा नववा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, थोडीशी आपली चूक झाली. 7 नंबरचा प्रश्न घेण्याच्या ऐवजी आपण 8 नंबरचा प्रश्न घेतला होता आणि 8 नंबरचा झाला की आपण म्हणतोय 9 नंबरचा घ्यायचा, परंतु 7 नंबरचा आपला प्रश्न जो राहिला होता तो आपण घेतोय. 7 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर असा आहे, CE ही दोन अक्षर दिली ती आणि या दोन अक्षराचा 70 याच्याशी जो संबंध आहे तोच संबंध DE या अक्षरांचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. मग प्रश्नचिन्हाच्या जागी या चार पर्यायापैकी 90, 120, 60 आणि 210 यापैकी कोणती संख्या येईल हे शोधायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पहिल्या दोन पदातला संबंध शोधून काढावा लागेल. पहिल्या दोन पदातला संबंध शोधण्यासाठी आपण थोडंसं अल्फाबेटकडे जाऊया. बघा, पहिल्या दोन पदातला आपल्याला संबंध जोडायचा. पहिल्यांदा पहिल्या दोन पदातला संबंध जोडायचा आपल्याला. पहिल्या दोन पदातला संबंध जोडत असताना आपल्याला असं लक्षात येईल की C या अल्फाबेटचा नंबर 3 आहे आणि E या अल्फाबेटचा नंबर 35 आहे. आता 35चा संबंध आपण 70 बरोबर जोडला म्हणजेच 35ची दुप्पट केली आहे, 35 गुणिले 2 केले. त्या पद्धतीने आपण बघूया. DE, Dचा नंबर 4 आहे आणि Eचा नंबर 5 आहे. 45, 45ची दुप्पट, इथं 35ची दुप्पट 70 आले ना, मग इथं 45ची दुप्पट किती? 90. आपल्याला 90 पर्यायात आहे का? हो आहे, दिसतंय पर्याय क्रमांक 1. म्हणून या सातव्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक 1 90 हे असणार आहे. पुढचा आता नववा प्रश्न घेऊया आपण. क्रम चुकला होता आपला, पण नववा प्रश्न घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपला नववा प्रश्न असा आहे, 456 या संख्येचा 15 या संख्येशी जो संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध 789 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी असेल. आणि मग प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधायची आपल्या या चार पर्यायापैकी 15, 18, 16, 24. आपली जर निरीक्षण शक्ती व्यवस्थित असेल, आपल्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया जर प्रभुत्व असेल तर या प्रश्नाचं उत्तर आपण क्षणात काढू शकतो. मला पटकन असं लक्षात आलं की 4, 5, 6 यांची बेरीज 4 अधिक 5 अधिक 6 या 456 या संख्येतील अंकांची बेरीज जर केली तर ते येते 15. म्हणजे या संख्येतील अंकांची जर बेरीज केली आपण 7 अधिक 8 अधिक 9, 15 अधिक 9 किती? अरे सांगा, 24. आणि मग 24 आपल्याला दिसतंय ना? दिसतंय का पर्याय क्रमांक 4ला? दिसतंय. तर पर्याय क्रमांक 4 हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न बघूया, 10वा. विद्यार्थी मित्रांनो, 10वा प्रश्न आपल्यासमोर असा आहे, 18 या संख्येचा 30 या संख्येशी जो संबंध आहे किंवा ज्या प्रकारचा संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 36 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या आपल्याला शोधायची, या दोन्हीमधला संबंध शोधून त्याच्या आधारे आपल्याला ही संख्या शोधायची आणि त्यासाठी आपला पर्याय आहे 64, 66, 54, 62. मी हा घटक किंवा या घटकावरचे प्रश्न सोडवून द्यायला चालू केल्यापासून सांगतोय की आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दुप्पट, निमपट या संख्यांचा सराव झाला पाहिजे आणि मग ते जर असेल तर आपल्याला या घटकावरील उदाहरणं सहजासहजी सुटू शकतात, वेळ वाचतो. आता 18 आणि 36 मध्ये आपल्याला संबंध जोडायचा आहे. ज्यांना पाढे पाठ आहे त्यांच्या पटकन लक्षात आलं असेल की बाबा 18ला 2 न गुणले, 18ची दुप्पट 36 आणि त्यातनं 6 वजा केले आणि मग आले 30. तसंच 36ला पण 2 न गुणले, किती येते? 36 दुने 72, बरोबर आहे. पण 72 मधून वजा जर 6 केलं तर उत्तर किती येतंय? 66. आणि 66 आपला पर्याय आहे का? दिसतोय का? दिसतोय. किती नंबरला? पर्याय क्रमांक 2. आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण आपली बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक 16 मधील 10 प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिथं जिथं आपल्याला 2-3 निकष लावता येतील तिथं आपण निकष लावलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.